नमस्कार मित्र हो, premachi गोष्ट या मराठी मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की सईमाऊची कस्टडी ही सावनीकडे गेलेली असते, त्यामुळे मुक्ता ही व्यथित झालेली असते. त्यामुळे ते घरात सगळे बसलेले असतात आणि मुक्ता ही सईची काळजी करत असते. तर घरातील मंडळी मुक्ताला सांगत असतात की मुक्ता बेटा, तू काळजी करू नको, सई लवकरच आपल्याकडे येईल. तर मुक्ता बोलते की आधीमुळे त्या सईची कस्टडी आपल्याला सावनीकडं द्यावी लागली, नाहीतर आधीला वाईट वाटलं असतं. त्यामुळे मुक्ता ही खूप दुःखी झालेली असते आणि ती खूप काळजी करत असते. तर सागर आणि घरातील सगळे मंडळी व्यथित होतात आणि इंदिरा सुद्धा खूप दुःखी होते आणि ती उठून देव्हाऱ्यात जाते आणि आई एकविरेकडं ती प्रार्थना करते आणि ती म्हणते की आमच्या घरातील सगळ्या मंडळींना सुखी ठेव गं आई, तुझा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे असं इंदिरा बोलत असते. आणि तिच्या पाठोपाठ सागर आणि मुक्ता सुद्धा देव्हाऱ्यात येतात. तर मुक्ता बोलते की आई एकविरे, आमच्या सईला सुखी ठेव, ती सईला मी तात्पुरतं तिकडे पाठवलेलं आहे, मला तिची खूप काळजी वाटते आणि आम्हाला सगळ्यांना सुखी ठेव आणि लवकरच सईला आमच्या घरी येऊ दे अशी प्रार्थना ती आई एकविरेकडे करत असते. आणि त्या दोघींना बघून सागरला खूप दुःख झालेलं असतं आणि तो आतल्या आत रडत असतो. तर इकडे सावनी खूप खुश झालेली असते आणि ती हर्षवर्धनला कॉल करते आणि सांगते की हर्षवर्धन, आपला प्लॅन सक्सेस झाला, त्या मुक्तानं आपल्याला सईची कस्टडी दिली आहे, तिने कोर्टात सईची कस्टडी मी घेणार नाही असं ती म्हटली. तर सावनी हर्षवर्धनला बोलते की त्या मुक्तानं आपल्याला सईची कस्टडी दिलेली आहे, तिनं कोर्टामध्ये आपला जबाब फिरवला आणि तिनं सांगितलं की सईची कस्टडी मला नको, त्यामुळे सईची कस्टडी आपल्याला मिळाली आहे आणि ती हसत असते. तर तेवढ्यात हर्षवर्धन बोलतो की असं कसं झालं, त्या मुक्तानं सईची कस्टडी कशी दिली? तर सावनी बोलते की मला हेच कळत नाही की त्या मुक्तानं सहजासहजी सईची कस्टडी मला कशी दिली. आणि नंतर ती बोलते की जाऊ दे, मला सईची कस्टडी हवी होती आणि सईची कस्टडी मला मिळाली, आता ती मुक्ता दिवसभर सईची कस्टडी मिळाली नाही म्हणून दुःखी असेल असं ती बोलत असते. तर हर्षवर्धन बोलतो की आपल्याला तर हेच हवं होतं, आता ते मुक्ता आणि सागर कसे खुश राहतात हेच मी बघतो असं तो बोलतो. तर तेवढ्यात मिहिका येते आणि हर्षवर्धन आणि सावनीचं बोलणं मिहिका ऐकत असते आणि मिहिकाला खूप दुःख होतो. हर्षवर्धन सावनीला बोलतो की आता ती मुक्ता कशी खुश राहील आता मी बघतो, तू खूप भारी काम केलं असं तो बोलतो आणि सावनीचं तो कौतुक करतो, त्यामुळे मिहिकाला खूप राग येतो. तर तेवढ्यात हर्षवर्धन आणि सावनीचं बोलणं संपतं. तर मिहिका बोलते की हर्षवर्धन, तू असं हे का करतो, तुझ्यामुळे ते सागर आणि मुक्ता खूप दुःखी असेल. तर हर्षवर्धन बोलतो की तू आमच्या सगळ्या गोष्टी ऐकलंच का, तर मग ऐक, तुझ्या मुक्ताताईनं सईची कस्टडी सावनीला दिली असं तो बोलतो. तर मिहिका बोलते की हर्षवर्धन, हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे, तू जर मध्ये पडला नसता तर मुक्तानं सईची कस्टडी सावनीला दिली नसती असं तो बोलतो आणि हर्षवर्धन हसत असतो. आणि मिहिका हाताला काळा लावते आणि तेवढ्यात हर्षवर्धन मिहिकाकडे जातो आणि मिहिका हाताला लावलेलं काळा कलर तो हर्षवर्धनच्या तोंडाला फासते, त्यामुळे हर्षवर्धनला खूप राग येतं आणि ती खूप घाबरलेली असते. तर तेवढ्यात हर्षवर्धन म्हणतो की तू खूप मस्तावलेली आहेस, तुझ्या ताईला काही झालं त्यामुळे तुला राग येतो ना. मिहिकाच्या कृत्यामुळे हर्षवर्धनला खूप राग येतो आणि हर्षवर्धन मिहिकाला पकडतो आणि रूममध्ये नेऊन कोंडून टाकतो आणि हर्षवर्धन म्हणतो की तू आता रूममध्ये राहा, तू बाहेर कशी निघशील हे मी बघतो. आणि मिहिका ओरडत असते की हर्षवर्धन तू मला सोड, पण हर्षवर्धन तिचं काही ऐकत नाही आणि मिहिकाला तो रूममध्ये डांबून ठेवतो. तर इकडे सावनी ही रूममध्ये बसलेली असते आणि तेवढ्यात मुक्ता सावनीकडे येते आणि मुक्ता आली म्हणून सावनीचा जोश हाय होतो आणि ती विचारते की मुक्ता तू कशी आली, आता मी सईची कस्टडी मला मिळाली म्हणून पार्टी करत होते आणि तेवढ्यात तू आली, याचा मला खूप आनंद झाला असं सावनी बोलत असते. तर मुक्ताला हे ऐकून खूप दुःख होते आणि मुक्ता बोलते की सावनी तुझा हा आनंद फक्त 2 दिवसाचा आहे, 2 दिवसानंतर माझ्या सईमोला मी पुन्हा माझ्याकडे नेणार आहे असं मुक्ता सावनीला बोलते आणि सावनीचा पारा चढतो आणि सावनी बोलते की एवढं सगळं झालं आणि तुला एवढा कॉन्फिडन्स कसा आहे गं असं ती बोलते. तर मुक्ता बोलते की सावनी तू माझी काळजी करू नको, तू तुझं बघ. तर तेवढा सावनी बोलते की आता सईची कस्टडी मला मिळाली आहे, तू सारखं सारखं इकडे येत जाऊ नको. तर मुक्ता बोलते की मी सारखं सारखं नाही, दररोज इकडे येणार आहे आणि सईच्या तब्येतीची विचारपूस करणार आहे, तू मला रोखू शकत नाही असं मुक्ता ठणकावून सावनीला बोलते. त्यामुळे सावनीचा राग हाय होतो आणि ती बोलते की सईला तू जरी आवाज दिला तरी ती बाहेर येणार नाही असं ती बोलते आणि मुक्ता सईला आवाज देते. तर मुक्ताचं ऐकून सई काही बाहेर येत नाही आणि सई बोलते की मी येणार नाही असं ती बोलते. त्यामुळे मुक्ताला हे ऐकून तिचं मन व्याकुळ होतो आणि ती विचार करते की 2 दिवसामुळे माझी सई माझ्याकडनं गेली आणि आता ती मला विसरली, मी सईची कस्टडी सावनीला दिली म्हणून सई माझ्याकडे येत नाही असं ती मनाशी बोलत असते. तर तेवढ्यात सावनी मुक्ताला बोलते की बघितलं मुक्ता, सईला तू आवाज दिला आणि सई तुझ्याकडे आली नाही. तर मुक्ता बोलते की सावनी तू काही करू नको, सई माझी मुलगी आहे, मला माहिती आहे तिचा हट्ट कसा आहे, ती लगेच माझ्यावरती रागवणार नाही, तू काळजी करू नको असं मुक्ता सावनीला बोलते आणि सावनी ही हसत असते. मुक्ताने आवाज दिला तरी सई आली नाही म्हणून सावनी ही हसत असते. त्यामुळे मुक्ताला राग येतो आणि मुक्ता सावनीच्या अंगावर धावून जाते आणि ती म्हणते की तू एन्जॉय कर, 2 दिवसानंतर सई ही माझ्याकडे असेलच. तर सावनी आणि मुक्ता दोघींमध्ये वाद होतो. तर मुक्ताला खूप दुःख वाटतं. तर सावनी बोलते की मुक्ता तू आता काळजी करू नको, सई जरी तुझ्याकडे आली तर तिच्या मनामध्ये 2 दिवसात मी तुझ्याबद्दल एवढं विष पेरणार आहे की अगोदर जसं आधी होता तसंच मी तिला बनवणार आहे. तर मुक्ताला खूप दुःख होतं. तर सावनी मुक्ताला जायला सांगते आणि मुक्ता घराबाहेर पडते. तर इकडे सावनी वापस फिरताना तिचा पाय घसरतो आणि ती खाली पडते. तर इकडे मुक्ता विचार करते की आता त्या सईला मी माझ्याकडे कसं घेऊ असं ते विचार करत असते. तर इकडे मिहिका ही रूममध्ये बंद असते. तर तेवढ्यात हर्षवर्धन दरवाजा उघडतो. दरवाजा उघडला म्हणून मिहिका दरवाजाजवळ जाते आणि हर्षवर्धनला मारण्याचा प्रयत्न करते आणि हर्षवर्धन तिला अडवतो आणि हर्षवर्धन बोलतो की मी तुला सोडवण्यासाठी आलो होतो पण आता मी तुला सोडणार नाही. तर मिहिका बोलते की तू असं का करतो, तू मला सोडून दे. तर हर्षवर्धन बोलतो की तू मला एकदा I love you बोल, त्यानंतरच मी तुला सोडेल आणि तुला खूप सुखात ठेवील असं हर्षवर्धन मिहिकाला बोलतो. तर मिहिका बोलते मी कधीही तुझी बायको होणार नाही असं ती बोलते. तर हर्षवर्धन बोलतो की तू आता असं होणार नाही ना, मग तू आता घरातच बस असं तो बोलतो. तर मिहिका तिला म्हणते की तू मला बाहेर सोड, पण हर्षवर्धन तिला काही रूमच्या बाहेर काढत नाही. तर इकडे मुक्ता रूममध्ये येते आणि सगळेच जण मुक्ता आली म्हणून विचारतात की सई बोलली का? तर मुक्ता बोलते की सई माझ्याशी बोलत पण नाही, आज चक्क सावनीने तिला बोलवलं तरी ती मला बोलायसाठी आली नाही असं ती बोलत असते. तर इंदिरा बोलते की बेटा तू काळजी करू नको, ती सई लवकरच आपल्या घरी येईल. तर स्वाती बोलते की त्या सावनीनंच काहीतरी केलं असेल. तर मुक्ता बोलते की त्या दिवशीपासनं ती सईमऊ आपल्यावरती रागावलेली आहे आणि घरातील सर्वजण सईची काळजी करत असतात. आणि इथेच मालिकेचा भाग संपतो. अशाच मराठी मालिकेच्या स्टोरीज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबा. धन्यवाद.